रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं किंवा तेच नाश्ते खाऊन खूपच कंटाळा आला असेल तर असा हा एकदम नवीन परफेक्ट असा नाश्ता किंवा डोसा तुम्ही नक्की बनवू शकता. तुमच्या घरामध्ये किंवा मुलं जे पालेभाज्या खात नसतील ना ते पालेभाज्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. अगदी झटपट होणारा हा नाश्ता खूप कमी वेळामध्ये आपल्या रोजच्या वापरातल्या साहित्यामध्येच बनतो. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. लहानांपासून मोठ्यापर्यंत नक्की ही रेसिपी तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पण हा नाश्ता नक्की एकदा ट्राय करून बघा. मग रेसिपीला सुरुवात करू आपण. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे साल काढून, तर साल काढून घेतलेले आहेत आणि किसण्याने किसून घेऊया. तर किसून घ्यायचे आहे आणि बटाटे किसून घेतले की दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एका पा पाण्यामध्ये ठेवायचे आहे किसा. त्यानंतर एका भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये वाटी प्रमाणामध्ये मी सर्व साहित्य सांगते. तर वाटी प्रमाणामध्ये एक वाटी बारीक रवा, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर दोन मध्यम आकाराचे चमचे दही घेतलेला आहे. दही ऑप्शनल आहे, दही नसेल तरी काही हरकत नाही, तुमची आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तर दही मी इथं घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याच्यामध्ये मी हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. सो म्हणजे बेसन, रवा आणि दही हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं एकदम बॅटर तयार करायचं आहे आपल्याला हे. आता हे बॅटर तयार झालं की आता मध्ये याच्यामध्ये आपण वापरलेला आहे रवा आणि रवा भिजण्यासाठी दहा मिनटं तर आरामशीर लागणार. फक्त दहा मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे आपला रवा छान फुगेल आणि नाश्ता पण डबल होईल आणि छान नाश्ता खाण्यासाठी खूप छान लागतो. तर दहा मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया, दहा मिनटं भिजून ठेवूया. दहा मिनटानंतर बघू शकता आपला रव्याने थोडंसं पाणी शोषून घेतलं आहे आणि मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे. ते याच्यामध्ये आपण परत थोडंसं पाणी, तरी म्हटलं तर अर्धा वाटी पाणी परत मी याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेतलं. बघा अशा प्रकारे बॅटर तयार केले. आता हे बॅटर तयार केलं की याच्यामध्ये एक कांदा चिरून, एक टोमॅटो चिरून, एक शिमला मिरची चिरून आणि कोथिंबीर चिरून घेतलेली. आता तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये जे मुलं तुमचे पालेभाज्या खात नसतील किंवा तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये गाजर, काकडी किंवा अजून पालेभाज्या पण घेऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे हे पालेभाज्या पण टाकून घेतल्या की याच्यामध्ये आपण काय करूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर परत चवीनुसार थोडंसं मीठ, छोटा चमचा हळद पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट पावडर आणि एक छोटा चमचा धनेपूड म्हणजे धने पावडर, हे सर्व घेऊन परत आपण आहे ना हे सर्व टाकलेले मसाले आणि हे विक चमच्याच्या साहाय्याने परत मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये मी वापरलेला आहे खाण्याचा सोडा, तो एक छोटा चमचा. आता ते ऑप्शनल आहे आणि वापरला तरी हरकत नाही, पण मी क्षमा मागते की मी याच्यामध्ये तो टाकायचा तुम्हाला दाखायचा राहून गेले. तर बघू शकता एक छोट छोटा चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा. आता याला देऊया आपण फोडणी. तर गॅसवरती आपण एका चमच्यामध्ये घेतलं एक एक चमचा तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरं मोहरी त्याच्यामध्ये घालून घेऊया.
आणि बघू शकता जिरे मोहरी तडतडली की आपण हे फोडणी त्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर हे मिश्रणाला छान म्हणजे एकदम भारी टेस्ट येते. तर बघू शकता असे आपले जे डोसे बनणार आहेत ना ते एकदम खूप छान लागतात खाण्यासाठी. तर बघू शकता हे त्याच्यामध्ये तडका आपण मिश्र मिक्स करून घेतला की त्याच्यामध्ये बटाट्याचा किस जो आहे ना तो पण याच्यामध्ये स्वच्छ दोन हाताने पिळून याच्यामध्ये घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला हा मिश्रण तयार झालेला आहे. आता तवा तापलेला आहे, मीडियम गॅसवरती तवा तापला की त्याच्यामध्ये ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेऊया. आता तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. तर बघा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं मिश्रण घालून खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही असा हा डोसा पसरून घ्यायचा किंवा आंबोळी म्हणू शकता. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही सर्व मिश्रण आपण पसरून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोनच चमचे मिश्रण घातलेलं आहे मी आणि व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता मीडियम गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवायचे दोन मिनटं. त्यानंतर दोन मिनटानंतर झाकण काढून घेऊया आणि बघा आपण तो डोसा किंवा ती आंबोळी पलटी करून घेऊया, त्यावरती ठेवूया झाकण. आता परत दोन मिनटानंतर ते झाकण काढून घेऊया. बघा आपला किती झटपट हा नाश्ता तयार झालेला आहे. खूपच कमी वेळामध्ये, न भिजवायची झंझट ना काही आंबवायची झंझट आहे. तर अशा प्रकारे सर्व इथं मी डोसे तयार करून घेतलेले आहे. बेसन आणि रव्याचे पूर्ण डो डोसे मी तयार करून घेतलेले आहे. मग तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला नक्कीच मला सांगा. हा नाश्ता तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला हा नाश्ता नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर मला माझे आवडत असतील बघायला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडून अजून कोणत्या नवी रेसिपी पाहायला आवडतील ते पण मला नक्की सांगा.